नमस्कार, मी vaibhav pichad आपल्या सर्व मतदारांचे मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो व आज स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. देशाच्या स्वातंत्र्याकरता ज्या वीरांनी खऱ्या अर्थाने प्राणाची आहुती देऊन हा लढा उभारलेला, कदाचित उद्याला या तालुक्यात तसा लढा उभा करावा लागतो की काय अशी माझ्यासमोर या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला आहे. का येत्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीने एकीकडं चाळीस वर्षात काहीच झालं नाही या सांगितलं गेलं, परंतु मागच्या पाच वर्षामध्ये हा तालुका एक वेगळ्या दिशेने आणि तळागाळात नेण्याच्या दृष्टिकोनातून जे काम झालेलं आपल्याला पाहायला भेटतंय, त्याला खऱ्या अर्थाने छेद द्यायचा असेल तर मला तुमची साथ आवश्यक आहे. आणि ज्या पद्धतीने तिरंगा आज आपण लढतोय त्याच पद्धतीचा असलेला झेंडा घेऊन आपण या ठिकाणी सर्वजणांनी माझ्या सामत यावं, जेणेकरून आज आपण ज्या पद्धतीने तिरंगाचा मान वाढवतोय उद्याच्या या तालुक्यातील शान वाढवण्याच्या दृष्टिकोनातून देखील आपण सर्वांनी माझ्या सामत यावं ही आपल्याला नम्र विनंती करतोय. पुन्हा एकदा आपल्याला या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.